कर्जत तालुक्यातल्या पोटलवाडी इथे काल रात्री अकराच्या सुमारास गोळीबाराची धक्कादायक घटना समोर आली. या घटनेमुळे तालुक्यात एकच खळबळ माजली आहे. जमिनीच्या वादातून हा प्रकार घडल्याची माहिती समोर येत असून पोलिसांनी या प्रकरणात तिघांना ताब्यात घेत त्यांच्याकडील गुन्ह्यात वापरण्यात आलेलं पिस्तूल जप्त केलंय. दरम्यान नेमका हा हल्ला कोणी आणि का केला याची सविस्तर माहिती आता समोर आली असून ज्यात हल्लेखोराबद्दल धक्कादायक माहिती समोर आली आहे. पोटल ग्रामपंचायतीतील पोटलवाडी या मुस्लिम वसाहतीत राहणारे बासष्ट वर्षीय इस्माईल सय्यद मालदार यांच्या मालकीची बावन्न गुंठे जागा आहे. ही जागा इस्माईल मालदार यांनी काही वर्षांपूर्वी स्वतः खरेदी केली आहे. मात्र त्यांच्याच भावकीतील अनीस मालदार आणि मुफीज मालदार यांना त्यातील दोन गुंठे जागा हवी आहे. मात्र या जागेच्या मोबदल्यावरून दोघांमध्ये वाद सुरू आहे. व्यवहाराप्रमाणे इस्माईल मालदार यांना आताच्या चालू भावाप्रमाणे जागेची किंमत हवी आहे. मात्र अनीस आणि मुफीज मालदार यांच्याकडून कवडीमोल भावात ही जमीन हवी आहे. ज्या ठिकाणी अनीस यांनी घर बांधलंय ते घर देखील अनधिकृतरित्या बांधल्याचा आरोप इस्माईल मालदार यांच्या नातेवाईकांचा आहे. अनीस मालदार यांनी जे घर बांधलंय त्या घराच्या पुढील जागा ही इस्माईल मालदार यांची आहे. या जागेत अनीस मालदार यांनी अनधिकृतरित्या घरासमोर शेड उभारली असून आमच्या जागेतच अतिक्रमण केल्याचा आरोप इस्माईल मालदार यांच्या नातेवाईकांचा आहे. याच जागेबाबत गेली अनेक दिवस या दोघं कुटुंबांमध्ये वाद सुरू होता. त्याच पार्श्वभूमीतून मुफीज मालदार याने पुणे इथल्या आपल्या चार मित्रांसह काल रात्री इस्माईल मालदार यांच्या घरासमोर वाद घालायला सुरुवात केली. याचवेळी इस्माईल यांच्यावर पिस्तूलमधून एक गोळी झाडण्यात आली. मात्र ती गोळी चुकल्याने इस्माईल मालदार थोडक्यात बचावले. यानंतर ते त्वरित घरात गेल्याने त्यांचा जीव वाचला. याचवेळी बाजूलाच काही गावातील तरुण कट्ट्यावर बसलेले असताना त्यांना ही घटना समजली. त्यांनी त्वरित घटनास्थळी धाव घेतली. त्यामुळे हल्ल्याच्या प्रयत्नात असलेले मुफीज मालदार व त्यांच्या मित्रांनी पळ काढण्याचा प्रयत्न केला. मात्र काही धाडसी तरुणांनी पुढे येत हल्लेखोरांना पकडण्याचा प्रयत्न केला. यावेळी झालेल्या झटापटीत हल्लेखोरांनी आणखी तीन राऊंड फायर करत पळून जाण्याचा प्रयत्न केला. मात्र त्यातल्या एकाला तरुणांनी पकडून ठेवलं. यानंतर पोलिसांना याची माहिती देण्यात आली. पोलिसांनी देखील घटनेचं गांभीर्य ओळखून त्वरित पोटलवाडी इथे धाव घेत घटनास्थळाची पाहणी करून हल्लेखोरांचा शोध सुरू केला.
यावेळी पोलिसांनी आणखी दोघांना ताब्यात घेत त्यांच्याकडील हल्ल्यात वापरण्यात आलेली पिस्तूल देखील हस्तगत केली. यानंतर तिघांना कर्जत पोलिसांनी अटक केली आहे. यानंतर रात्री उशिरा इस्माईल मालदार यांच्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल करण्यात आलाय. आरोपींनी वापरलेली चारचाकी देखील पोलिसांनी ताब्यात घेतली आहे. या घटनेचं गांभीर्य लक्षात घेत अप्पर पोलीस अधीक्षक अभिजित शिवथरे यांनी स्थानिक पोलीस अधिकाऱ्यांसह घटनास्थळाची पाहणी केली. दरम्यान मालदार कुटुंबियांमध्ये गेल्या काही महिन्यांपासून जागेविषयी वाद सुरू होता. मात्र असं असलं तरी वाद बाजूला ठेवून लवकरच कुटुंबात सोयरीक जुळवली जात होती. येत्या रविवारी या कुटुंबात साखरपुड्याचा कार्यक्रम होणार होता. मात्र हा हल्ल्याचा प्रकार घडल्याने या दोन्ही कुटुंबियांमधील तणाव आता अधिकच वाढलाय. या घटनेमुळे तालुक्यात एकच खळबळ माजली असून सर्वत्र भीतीचं वातावरण निर्माण झालंय. दरम्यान अवघ्या दोन गुंठे जमिनीच्या हव्यासापोटी केलेला हा गुन्हा आरोपींना मोठी शिक्षा भोगायला लावणार हे मात्र नक्की.
आपल्या परिसरातील ताज्या बातम्या आणि घडामोडी सर्वात अगोदर पाहण्यासाठी कर्जत अपडेटला सबस्क्राईब करायला विसरू नका.